नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन पाठ दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना या पाठातील संपूर्ण स्वाध्याय तसेच इतर प्रश्न अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंबवर आधारलेली असते. उत्तर आहे इसवी सनावर. दोन, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर आहे इसवी सन पूर्वकाळ. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. आ, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, काळाची एक रेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. शंभर वर्षांचा काळ म्हणजे शतक, तर हजार वर्ष संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला काळाची एक रेखिक विभागणी असे म्हणतात. आ, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे आहेत. एक, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक, सहस्त्रक. चार, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. उत्तर आहे प्रागैतिहासिक काळ. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. उत्तर आहे ऐतिहासिक काळ. आता आपण पाठातील इतर प्रश्न अभ्यासूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, पृथ्वीची स्वतःच्या आसाभोवतीची एक प्रदक्षिणा पूर्ण होण्यास टिंबटिंब तासांचा अवधी लागतो. उत्तर आहे चोवीस. दोन, इतिहासाच्या पुस्तकांमध्ये घटनांची साखळी टिंबटिंब पद्धतीने मांडलेली असते. उत्तर आहे एक रेखिक. तीन, इसवी सनाची सुरुवात टिंबटिंब यांच्या स्मरणार्थ सुरू झाली. उत्तर आहे येशू ख्रिस्त.
चार. आपली पृथ्वी एका ठराविक गतीने स्वतःच्या टिंबटिंबभोवती फिरते. उत्तर आहे आसाभोवती. पाच. शहेनशाही ही कालगणना भारतातील टिंबटिंब समाज उपयोगात आणतो. उत्तर आहे पारशी. सहा. मराठीतील टिंबटिंब हा शब्द येशू या नावाशी संबंधित आहे. उत्तर आहे इसवी. एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. भारतात कोणत्या कालगणना प्रचलित आहेत? उत्तर, भारतात शालिवाहन शक आणि विक्रम संवत या कालगणना प्रचलित आहेत. दोन. कालगणना मोजण्याच्या एककातील सर्वात छोटे एकक कोणते? उत्तर, सेकंद हे कालगणना मोजण्याच्या एककातील सर्वात छोटे एकक आहे. तीन. इतिहासाच्या काळाची विभागणी कोणत्या दोन भागात केली जाते? उत्तर, इतिहासाच्या काळाची विभागणी प्रागैतिहासिक काळ व ऐतिहासिक काळ या दोन भागात केली जाते. चार. कालगणना करणे म्हणजे काय? उत्तर, कालगणना करणे म्हणजे काळाची लांबी मोजणे होय. पाच. प्रागैतिहासिक काळ म्हणजे काय? उत्तर, ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. सहा. ऐतिहासिक काळ म्हणजे काय? उत्तर, ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध होतो त्या काळाला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. आता आपण सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हे प्रश्न तुमच्या वहीत नोंद करायचे आहेत, कारण वरील प्रश्न राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत विचारले जाऊ शकतात. Thank you.